नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आता बऱ्याचदा आता पावसाचा जो कालावधी आहे तो जवळपास संपलेला आहे, परंतु पाऊस काही थांबायचं नाव घेईना. आता ऑक्टोंबर महिन्याची एंडिंगला आलेला आहे. 2-3 दिवसच्या नंतर ऑक्टोंबर महिना संपणार आहे, परंतु पाऊस काही थांबायचं नाव घेईना. आज आपण जर बघितलं त्या ठिकाणी कापसाच्या अक्षरशः वाती झालेलं आहे आणि यावर्षी कापूस असेल किंवा इतर पिकं असतील त्यांचं उत्पन्न जे आहे तर ते अर्ध्यापेक्षा निम्मं आलं. परंतु इथंच हे सगळं काही थांबत नाही, म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून जी संकटं आहेत ते संकट आता शेतकऱ्यावर त्या येत आहेत आणि त्याच्यामुळं अशी यूट्यूबलासुद्धा व्हिडिओ बनवून टाकण्याची आता इच्छाच राहिली नाही आहे. कारण की आपण शेतकऱ्यांना काय सांगणार? आज शेतकरी पूर्णपणे खचलेला आहे आणि ही खचलेल्या शेतकऱ्याला आपण नेमकं बोलायचं काय, काय काय आपण त्यांना सांगणार की आज प्रत्येकाची परिस्थिती एवढी भयानक आहे की ती आपण सांगू शकत नाही. आज मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर मालाला भाव नाही आहे, शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, सरकार याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. आणि हे सर्व असताना फक्त आपल्याला 1 रुपये 4 रुपये याच्यातून यूट्यूबमध्ये इन्कम भेटणार आहे म्हणून आपण व्हिडिओ बनवून टाकायचे, हे काही आता मनाला पटत नाही. त्याच्यामुळं आपणही यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकण्याचं प्रमाण जे आहे ते कमी करून ठेवलं, कारण की इच्छा राहिली नाही, कारण की सगळं शेतकरी संकटात आहे. आज बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे पिकाचं नुकसान आहे तर ते होत आहे, विहिरीवरून वाहत आहेत, प्रचंड अशी हाल अपेष्टा शेतकरी म्हणून तरी शेतकऱ्यांना सहन करावी लागत आहे. आणि हे बघून मनाला कुठंतरी मोठं प्रमाणात दुःख होतं आणि आता ते सहन होत नाही. आज आपण बघितलं तर कापूस वेचणीलासुद्धा वेळ भेटत नाही. आज 2 दिवस झाले रात्रीच्याला मोठा पाऊस पडला, परंतु तिथंच थांबलं नाही, तर आज दुपारच पाऊस झाला. आज आपण अक्षरशः बघू शकता थोड्याफार प्रमाणामध्ये जी माला आहेत तर ती घरामध्ये येतील बाबा की अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु त्या अपेक्षासुद्धा आता पाणी फिरलं गेलं. आज कापसाच्या वाती झालेल्या आहेत, आज त्या घरी गेल्याच्या नंतर ते घरामध्ये ठेवता येत नाही, वाळू घालावं लागतं किंवा मार्केटला नेऊन टाकावं लागतो. मार्केटला नेऊन टाकल्याच्या नंतर आज चांगला कापूस 7,000 रुपये क्विंटल असेल तर या कापसाला ओला आहे म्हणून 5,000 रुपये क्विंटलने याची खरेदी केली जाते. म्हणजे जिकडून तिकडून शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम चालू आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आपण आता नाफेडला खरेदी करू, शासनाने खरेदीची 30 तारीख सांगितलेलं आहे, सुरुवात झाल्याच्यानंतर आपण रजिस्ट्रेशन करू, परंतु तिथंसुद्धा चिरीमरी घेतल्याशिवाय तुमचा कापूस पास केला जात नाही. अशा प्रकारची अवस्था या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याची बनली आहे आणि हे वाईट वाटत असताना आपण याच्यावरती काय बोलणार हा प्रश्न आता पडायला लागला. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये खूप म्हणजे विचित्र अवस्था सध्या शेतकरी वर्गाची आहे.